मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा टीम एमध्ये भांडणं, रुसवे फुगवे, जेलस पाहायला मिळणार आहे. त्याचं कारण म्हणजे आर्या जाधव. आर्या जाधव काल थोडीशी अपसेट झाली होती. म्हणजे कदाचित आर्याला वैभवसोबत प्रेम जडलं असेल. वैभव तिला समजवायला जातो. आता वैभव गेल्यानंतर अरबाज काही थांबणार आहे का? अरबाज सुद्धा वैभवच्या पाठीपाठी जातो. आता इथे आर्या बघा काही सांगताना दिसते की, म्हणजे आर्या तर वैभवला सांगते की मला थोडीशी फिलिंग आहे तुझ्याबद्दल. वैभव सांगतो की माझं असं इंटेन्शन नाही आहे. हा दुसरा भाग आहे. पण इथे आर्या असं सांगते की बघा, मी तुमच्या ग्रुपमध्ये पहिल्यांदा स्टार्टिंगला आली कारण तुम्ही मला खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट वाटता. निकीशी माझं काही पटत नाही, परंतु जान्हवीमुळे मी ते कॉम्प्रोमाइज केलं आणि तुमच्या ग्रुपमध्ये आले. आता ही गोष्ट जी आहे ना, ही समोर बसलेल्या जान्हवीला अजिबात पटत नाही आहे. बघा, ही आर्या आहे ना, ही आर्या त्या दोन्ही सदस्यांना हात लावून बोलत असते की तुम्ही खूप स्ट्रॉंग आहेत, तुमच्यामुळेच मी तुमच्या ग्रुपमध्ये आले. तर ही बाब आहे ना जान्हवीला खटकते आणि सगळ्यात जास्त बिग बॉसच्या घरामधली अनसिक्युअर सदस्य आहे ही. आता निखिला इथे सांगताना दिसते की बघा, हे जे दोघे आहेत ते तिला का समजवायला गेलेत, तिला तिच्याशी हात लावून वगैरे बोलतात. आता हे लोक दोघेजण हिरो ठरतात आणि मी व्हिलन का? ही आर्या सगळ्यांना माहिती आहे की बिग बॉसच्या घरामध्ये हिला कोणीही भाव देत नाही आहे. ही मेंटली मूर्ख आहे, तिला अक्कल नाही आहेत आणि हे लोक समजवत आहेत. आणि का हे लोक समजवत आहेत असे हे वाक्य सध्या जान्हवीचे आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जान्हवी ही बिग बॉसच्या घरातील सगळ्यात अनसिक्युअर सदस्य आहे. काल पण तुम्ही बघितलं असेल की जेव्हा वैभव आणि इरिना यांचं थोडंसं किचनमध्ये लव्ह मुवमेंट चालू होते, इथेही मध्ये मध्ये जात होते. बघा, हीच जान्हवी आहे ना जी निकी आणि अभिजित बरोबर काय ते कॅप्टन्सी टास्क डिस्कस करत होते की मला निकी सांगत होती की मला कॅप्टन व्हायचं होतं. आता ही गोष्ट जेव्हा जान्हवी बघते तेव्हा हेच सगळं जाऊन त्या तिच्या सदस्यांना, सवंगड्यांना सांगते की बघा, आपण तर वैभवला कॅप्टन करणार होतो, आता तिकडे निकी सांगते की मला स्वतःच कॅप्टन व्हायचं आहे. तर ही सगळ्यात अनसिक्युअर सदस्य आहे. आणि आज जे काही बिग बॉसच्या घरामध्ये घडलंय, आता इथे आर्या ही नाराज आहे, अपसेट आहे. हिला समजवण्यासाठी हे दोघे अरबाज 1 आणि अरबाज 2 गेले होते, हे सुद्धा जान्हवीला खटकते. आणि जान्हवीमुळेच मला असं वाटतं ना की हा जो त्यांचा एक ग्रुप आहे ना तो जान्हवीमुळे कदाचित तुटू शकतो. कालच्या दिवशी पण आपण बघितलं की अरबाज त्या आर्यासोबत काल बोलायला गेला होता, काहीतरी काल पण घडलं होतं. तर हे सुद्धा जान्हवीला पटत नव्हतं. <laughs> तर जान्हवीमुळे आहे ना या ए टीममध्ये पुन्हा एकदा वादविवाद पाहायला मिळू शकतात. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.